तर त्या लोकांनी काय केलेलं आहे? सर्वात पहिलं संविधानाला हात घातलेला आहे. संविधानामधले 365 जे कायदे आहेत, तर जेव्हा मोदी साहेब सत्तेवर आले, फडणवीस साहेब सत्तेवर आले आणि जे काही जुमला जुमला जे आश्वासन आहे ना, 15 लाख देऊ, हे करू, 2 करोड नोकऱ्या लावू, त्या अद्याप दिलेल्या नाहीये. बेरोजगारी अद्याप वाढत चाललेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि मी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फिरतो कलापथक घेऊन, तर प्रत्येक ठिकाणी सर्वात जास्त सर्वांना हे केलेलं आहे, आदिवासी आणि मुसलमानांना टार्गेट केलेलं आहे या लोकांनी. मुसलमान आणि आदिवासींना टार्गेट केलेलं आहे. यांना मुसलमानाची मतं चालतात, यांना आदिवासींची मतं चालतात. मग यांना जाती धर्माच्या नावावरती कशाला तुम्ही मतं मागायला येता? मी जास्त काही बोलत नाही. मी बाबासाहेबाचं गाणं गाणार आहे छोटासा. है हक उसे जय भीम कहने का, है हक उसे जय भीम कहने का, जो शेर का जिगर रखता हो. अरे सीना चीर के देखो तो लहू भी जय भीम पुकारता हो. सीना चीर के देखो तो लहू भी जय भीम पुकारता हो. अरे कोई बुजुर्गों से पूछो, मेरा भीम किसी से कभी हारा है? बस हार ही हार, जय भीम का नारा है. बस हार ही हार, जय भीम का नारा है. अरे वे नारे भी कैसे भीम नाम के, अरे वे नारे भी कैसे भीम नाम के. अरे खून बहे तो बहने दो, खून हमारा खौलता नहीं, उसमें एक भी कतरा भीम नाम का मिलता नहीं, उसमें एक भी कतरा भीम नाम का मिलता नहीं. भीम बाबा रे माझ्या भीमा, भीम राजा रे माझ्या भीमा, माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही, मले सांगतो काही. माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही, मले सांगतो काही. शेता शेताच्या पाठीला उभा, राबत्या हाताच्या साथीला उभा, भुका जगणाऱ्या रातीला उभा गा, मुक्या वासराच्या सवात बाई, भीम पाहते बाई, भीम पाहते बाई. आता भाजप सरकारने काय म्हटलेलं माहितीये का? हे लाल झेंड्यावाले राहुल गांधीचे नक्षलवादी आहेत म्हणे. आम्ही जर नक्षलवादी असतो तर इलेक्शन लढलो असतो का?
भीमा पुतळ्यात बंद केला बाई, भीमा भजनात बंद केला बाई, भीम कवालीत बंद केला बाई, त्याच्या वैर्याने जेल बंद केला गा. भीमा माझा रडितो गा ढाई ढाई आसू लोई बेडी पायी, वळी आसवांच्या कोसळत्या बाई, अंग अंगाची चवताळते बाई. भीमा बाजारी अन लाग बाई, त्याची जाहिरात झाली गा बाई. सारे खाटीक जमले गा बाई ग, सारे खाटीक जमले गा बाई, सुरे सरसर सरसावले बाई, चळचा रक्ताच्या चिळकांड्या बाई, साळ्या भाडी भिडल्या ग बाई, वाटे भीमाचे घातले गा बाई. कोणी स्वतःसाठी इकतो गा बाई, कोणी मतासाठी इकतो गा बाई, कोणी दारूसाठी इकतो गा बाई. भीमा बाबा रे माझ्या राजा, अरे भीमा माझ्या बाबा रे, रडू नको राजा रे, रडू नको बाबा. भीमा पुतळ्यातून बाहेर ये बाबा, भीमा भजनातून बाहेर ये बाबा, न भीमा पुतळ्यातून बाहेर ये बाबा, वार क्रांतीच घेऊन ये बाबा, नवा विचार घेऊन ये बाबा. उद्याचे बाबासाहेब तुमच्या आमच्या लढ्यातून येणार आहे, तुमच्या आमच्या संघर्षातून येणार आहे. म्हणून माझी आई वाट बघते की बाबासाहेब येतील आणि या समाजाला पुन्हा एकदा उभं करतील. पण मी माझ्या आईला सांगू इच्छित आहे, बाबासाहेब आता काही येणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज आता काही येणार नाही, महात्मा ज्योतिबा फुले आता काही येणार नाही आणि माता सावित्रीबाई फुले आता काही येणार नाही. या महापुरुषांचे विचार लहान मुलांमध्ये आपल्याला पेरावे लागणार आहे. म्हणून ती आई काय बोलते? भीम येणार येणार बाई, वाट पाहते आई, वाट पाहते बाई, वाट पाहते बाई.